ज्याच्या वक्षस्थलावर लक्ष्मी शोभायमान आहे, ज्याच्या ध्वजावर गरुड विराजमान आहे, जो सुदर्शन चक्रधारी आहे, अशा परमात्मा मुकुंद भगवानाचे ज्याने क्षणभरही स्मरण केले नाही, अशा माणसाचे जीवन व्यर्थ होय. रंभेने जेव्हा नारी देहाची अतिप्रशंसा केली तेव्हा शुकाचार्य रंभेला म्हणाले, खरेच स्त्रीचे शरीर इतके सुगंधमय आणि सुंदर असते हे मला आजच कळले. मला तर माहीतच नव्हते की स्त्रीचे शरीर इतके सुंदर असते. परमेश्वराच्या प्रेरणेने जर मला जन्म घ्यावा लागला तर मी तुझ्यासारख्या मातेच्या उदरी जन्म घेईन. शुकाचार्य जन्मताच निर्विकार होते. ज्या मुलाने जन्म झाल्याबरोबर बापाला म्हटले की मी तुमचा पुत्र नव्हे, तुम्ही माझे पिता नव्हेत, असे शुकाचार्य पुत्र म्हणून पोटी आले तरी कसे असतील? शुकाचार्य जन्मसिद्ध योगी होते. जन्म होताच ते तपश्चर्येसाठी वनात निघून गेले. शुकाचार्य नेहमी ब्रह्मचिंतनात मग्न असत. त्यांना वनातून कशी बोलवणार? व्यासांच्या मनात असा विचार आला की श्रीकृष्णाच्या स्वरूपाचे वर्णन तर करता येत नाही, भगवंताच्या स्वरूपाचा कुणाला अंत लागला आहे? योग्यांना काहीसा अनुभव येऊ शकतो. कारण असे की भगवंताच्या स्वरूपाचा अंत पाहण्यास गेलेले मन वाणीसह परत येते. वाणीने त्याचे वर्णन होत नाही. मनाला ते स्वरूप कळू शकत नाही. श्रीकृष्णाचे स्वरूप अद्भुत आहे. योग्यांचे ही चित्त आकर्षित करणारे आहे, असे ते स्वरूप आहे. मग असा कृष्ण शुकाचार्यांसारख्या योग्यांना का नाही आकर्षित करणार? शुकाचार्य निर्गुण ब्रह्माच्या चिंतनात लीन असत. त्यातून त्यांचे चित्त काढण्यासाठी, सगुण ब्रह्माकडे आकृष्ट करण्यासाठी श्रीकृष्णांच्या लीलांचे श्लोक ऐकविले पाहिजेत. त्या श्लोकात व्यासाने असाच काही जादूचा प्रभाव ओतला.
त्यांचे शिष्य जंगलात समिधा इंधन आणण्यासाठी जात असत. त्यावेळी त्यांना हिंस्र पशूंची भीती वाटे. ती गोष्ट त्यांनी व्यासांना सांगितली. व्यासांनी त्यांना सांगितले की जेव्हा तुम्हाला पशूंची भीती वाटेल त्यावेळी हे भागवताचे श्लोक तुम्ही म्हणत जा. भगवान श्रीकृष्ण आपल्या सोबत आहेत अशी भावना ठेवत जा. ईश्वर सतत आपल्या सोबत आहे अशी भावना ठेवून त्याचा अनुभव तुम्ही घ्याल तर तुम्ही निर्भय व्हाल. राधा रमण श्रीकृष्णाचे सतत स्मरण करा. जय जय राम कृष्ण हरी.